नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. 8/7/2025 रोजी मीरा भाईंदर या ठिकाणी मराठी लोकांनी मराठी भाषेसाठी ज्यांनी अपमान केला मराठीचा, याच्या विरुद्ध किंवा सरकारविरुद्ध ज्यांनी हिंदी भाषा त्रिभाषा सूत्र त्याच पद्धतीनं हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची करणार होते, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाकडून संताप व्यक्त करण्यात आला. नक्की हिंदी भाषा का सक्तीची केली जाते आणि त्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यानंतर raj Thackeray यांनी आपली परखडपणे भूमिका मांडली. मराठी आम्ही सक्तीची करू देणार नाही किंवा मराठी पहिलीपासून आम्ही सुरू करू देणार नाही असा सुद्धा मुद्दा raj Thackeray यांनी लावून धरला. त्याला साथ म्हणून उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्याला सहकार्य केलं, त्यांना पाठिंबा दिला. तसंच मराठी काही समिती आहेत त्यांनी सुद्धा याला पाठिंबा दिला. कारण ज्या वयामध्ये मुलं 2-3 भाषा शिकण्यासाठी कमकुवत असतात त्याच ठिकाणी जर तुम्ही 3 भाषा लादून हिंदी भाषा जर सक्तीची करणार असाल तर हे योग्य नाही, अशा प्रकारे जे अभ्यासक आहेत त्यांनी सुद्धा अशी भावना व्यक्त केली. तर काहींनी म्हटलं ज्या ठिकाणी खरोखरच मराठी भाषा आहे त्या ठिकाणी जर मराठी भाषा बोलत असताना त्या राज्याचा जर विकास होत असेल तर हिंदी भाषा लादणं कितपत योग्य आहे असे सुद्धा प्रश्न उपस्थित केले. तर याच दरम्यान मीरा भाईंदरमध्ये एक मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चा काढण्यात आला ते काढण्याचं कारण म्हणजेच होतं एक व्यापारी होता, त्या व्यापाऱ्याला मनसे कार्यकर्त्यांकडून मारण्यात आलं होतं. म्हणजेच काय, त्याने मराठी बोलण्यासाठी नकार दिला यासाठी त्याला मारण्यात आलं आणि त्याच्या विरोधात व्यापाऱ्यांनी सुद्धा मोर्चा काढला मीरा भाईंदरमध्ये. आणि हा व्यापाऱ्यांनी जेव्हा मोर्चा काढला तेव्हा त्या मोर्चाला कोणत्याही प्रकारचा पोलिसांनी विरोध केला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे व्यापाऱ्यांचा मोर्चाला अनेकांनी पाठिंबा दिला, भाजपच्या लोकांनी सुद्धा जास्त करून पाठिंबा दिला. मग त्या गुजराती मारवाडी कोणीही व्यापारी असू दे त्यांना तुम्ही जर मोर्चा काढण्यासाठी परमिशन देत आहे तर याच्या विरुद्ध जर मराठीचा अपमान काही लोकांनी सुद्धा केला, काही एकाने जर सांगितलं होतं की महाराष्ट्रात 30 वर्ष राहतो परंतु मराठी बोलणार नाही असं सुद्धा सांगितलं होतं, याच्या विरुद्ध त्यांना कुठेतरी सबक भेटावा, त्यांना कुठेतरी एक काहीतरी भीती राहावी मराठीला विरोध करतात यांच्यासाठी, म्हणूनच मनसेनं आणि शिवसेनेनं तसंच मराठी समिती आहेत त्यांनी एकत्र येऊन मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढण्याचं ठरवलं. हा मोर्चा काढण्यासाठी ठरलं. त्यानंतर या मोर्चाला पोलिसांकडून विरोध व्हावा आणि पोलिसांनी या मोर्चाला विरोध करण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांना मनसेच्या नोटिसा दिल्या. नोटिसा दिल्यानंतर पालघरचे मनसे प्रमुख आहेत avinash jadhav यांना जवळजवळ रात्री 3 वाजता त्यांना अटक करण्यात आली. मग हे करत असताना याचा अर्थ काय होतो, तर याचा अर्थ असाच होतो की मनसेचा किंवा महाराष्ट्रातील मराठी लोकांचा मोर्चा निघू नये यासाठी हा मनसे कार्यकर्त्याला अटक करण्यात आलं. मनसे कार्यकर्ते avinash jadhav यांना अटक केल्यानंतर बाकीचे जे आंदोलक होते ते आपल्या भूमिकेवर ठाम होते आणि त्यांनी मराठी माणसाच्या मराठी भाषेसाठी आणि मराठी भाषेला विरोध करणाऱ्या लोकांविरुद्ध मोर्चा काढण्यासाठी ठाम पाऊल ठेवलं आणि मोर्चा काढणारच असं त्यांनी ठणकावून सरकारला सांगितलं, पोलिसांना सुद्धा सांगितलं. त्यानंतर मोर्चा निघाला आणि जवळजवळ 3 तासाच्या नंतर परमिशन या मोर्चाला मिळाली. मग यामध्ये काय सांगायचं आहे मित्रांनो, तर सांगायचं तात्पर्य एवढंच, इतर राज्यातले लोक आपल्याकडे येऊन आपल्या मराठीचा अपमान करतात ते चालतं, आणि जर अपमान करतात म्हणून जर त्यांना काहीतरी शिक्षा केली ते सुद्धा चालतं पोलिसांना. मराठी भाषा हिंदी सक्तीची करू नये किंवा मराठी महाराष्ट्रात असली पाहिजे याच्यासाठी ज्या लोकांनी मोर्चा काढला त्यांनाच कुठेतरी पोलीस प्रशासन महाराष्ट्रात असून मराठी लोकांना कुठेतरी आवाज दाबण्याचा प्रयत्न करतं का, असा प्रश्न उपस्थित होतो. दुसरी गोष्ट म्हणजे यावरती उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मोर्चा काढायला परमिशन असं काही नाही. म्हणजेच ते पोलिसांनी त्या कार्यकर्ते होते त्यांना सांगितलं होतं की मोर्चा दुसऱ्या रस्त्याने काढा, या रस्त्याने काढू नका. जसं की ज्या ठिकाणी रोज नेहमी जे मोर्चे काढले जातात त्या रोडनी मोर्चा काढा, परंतु आंदोलकांनी मोर्चा काढणाऱ्या व्यक्तींनी सांगितलं की आम्ही जो रोड आम्ही ठरवला त्याच रोडनी काढणार, यासाठीच कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली किंवा म्हणून मोर्चाला परमिशन देण्यात आली नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे मनसेचे avinash jabhav यांनी सांगितलं की मी 7 तारखेला कांबळे जे पोलीस आहेत त्यांच्याबरोबर बसलो होतो, मोर्चाविषयी चर्चा करतो, परंतु त्यांनी मला कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारे मार्ग बदला किंवा काय बदला असं सांगितलेलं नाही, तर हे मुख्यमंत्री आहेत ते खोटं बोलतात अशा प्रकारचं त्यांनी विधान केलं. त्याच पद्धतीनं जेव्हा मनसेचे avinash jabhav यांना अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर मोर्चा सुरू झाला, हा मोर्चा सुरू झाला असतानाच प्रताप सरनाईक आले, त्यांच्यावरती सुद्धा मोर्चा काढणाऱ्या लोकांनी बाटली भिरकावून कोणतरी मारली असं सुद्धा एका व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटलं. 50 खोके एकदम ओके अशा सुद्धा घोषणा देण्यात आल्या. प्रताप सरनाईक यांना परत जाण्यासाठी मोर्चामध्ये घोषणा देण्यात आल्या आणि त्यानंतर प्रताप सरनाईक हे पुन्हा निघून गेले. त्यानंतर त्यांनी ठाकरे गट आणि मनसेवरती टीकास्त्र सोडलं. पण अशा प्रकारे मोर्चा काढत असताना प्रताप सरनाईक यांनी आधी व्यापाऱ्यांना सुद्धा पाठिंबा दिला होता आणि नंतर मग व्यापाऱ्यांना पाठिंबा देऊन मराठी लोकांनी मराठी भाषा बोलावी, इतरांनी अपमान करू नये यासाठी जर मोर्चा काढत असतील आणि जर त्यांना अटक करत असतील, जे आंदोलन करत होते त्यांना सुद्धा आंदोलकांना, जे लोक आंदोलन करत होते त्या आंदोलकांना सुद्धा अटक करण्यात आली, त्यांना पकडून घेऊन झाले, 2 ते 3 गाड्या भरून आंदोलकांना घेऊन गेलेत. मग महाराष्ट्रात असून जर मराठीचा जर अपमान केला जात असेल, मराठी जर बोलली नाही असं जर ठणकावून सांगत असेल, इतर राज्यातून येणारे लोक जर व्यापार करण्यासाठी महाराष्ट्रात येत असतील आणि जर ज्या भूमीमध्ये येतात, ज्या भूमीमध्ये राहतात, खातात त्याच राज्यातली भाषा बोलण्यासाठी जर विरोध करत असतील तर मराठी लोकांनी एकत्र येऊन पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनं किंवा मोर्चे काढणं गरजेचं आहे, तरच आपली मराठी मायभाषा टिकेल आणि इतर येणाऱ्या लोकांनासुद्धा त्याचा वचक बसेल की महाराष्ट्रात आलात तर मराठी बोललं पाहिजे किंवा मराठीचा तुम्ही अपमान करायला नाही पाहिजे, अशा प्रकारचं त्यांना कुठेतरी वचक बसेल. तर या आंदोलनाला जर विरोध करताना जे पोलिसांनी जे केलं काम ते खरोखरच चुकीचं होतं का, कारण महाराष्ट्रात मराठी बोलणाऱ्या लोकांचा आवाज दाबल्यासारखं होतं आहे. कारण मराठी लोकांनी हा मोर्चा काढला होता, कारण ज्या लोकांनी मराठी बोलणार नाही असं काही लोकांनीसुद्धा सांगितलं होतं, मग त्यांना वचक बसणार कसा असा प्रश्न निर्माण होतो. तर व्यापाऱ्यांच्या मोर्चाला पाठिंबा दिला जातो आणि सर्वसामान्य मराठी लोकांच्या मोर्चाला कुठेतरी बंधन आणलं जातं. हे कितपत योग्य आहे सरकारचं हे म्हणणं, हे तुम्ही नक्की कमेंट करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पण मराठी बोलण्यासाठी मराठीचा जर कोणी अपमान करत असेल तर प्रत्येक मराठी माणसानं मोर्चामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे, कारण आपण मराठी मायभूमी आपली आहे. जर मराठी जगली तर आपण जगू. यासाठी प्रत्येक मराठी माणसानं आवाज उठवा. मराठी असलीच पाहिजे आणि मराठी प्राथमिक मराठी भाषेला प्राथमिकता दिली पाहिजे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय मराठी.